नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्य सरकारची मोठी घोषणा, राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी. राज्य सरकारचे 7 मोठे निर्णय सोमवारपासून लागू. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत तसेच शेतकऱ्यांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय अखेर आजच जाहीर केले आहेत आणि हे सर्व निर्णय दिवाळीपूर्वीच लागू होणार आहेत. काय निर्णय आहेत, कोणते निर्णय आहेत या संदर्भात सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. राज्य सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्यावा याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशीही चर्चा केली असून महाराष्ट्र सरकारला तशा सूचना देण्याची विनंती केली आहे असे सुळे यांनी सांगितले. राज्य सरकारच्या कामकाजावर त्यांनी टीका केली. त्यानंतर लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय. लाडकी बहीण योजनेचे नियम बदलले, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांसाठी eKYC करणे बंधनकारक असणार आहे. सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील 2 महिन्यांच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. KYC न केलेल्या बहिणींना यानंतर 1500 रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरच लाडक्या बहिणींनी आपल्या खात्याची KYC करून घ्यावी. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारच्या 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी यंदाची दिवाळी अतिशय गोड ठरणार आहे, कारण की पुढल्या महिन्यामध्ये त्यांची एक मागणी पूर्ण होणार आहे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न होणार आहे. याच बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. यावेळी महागाई भत्ता 3% वाढ होणे अपेक्षित आहे.
सध्या कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतोय. ऑल इंडिया कन्झ्युमर प्राइसेस इंडेक्सच्या जानेवारी जूनमधील आकडेवारीच्या आधारे डीएमध्ये 3% वाढ निश्चित झाली आहे. यानुसार महागाई भत्ता 58%पर्यंत वाढणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सौर पंप ही योजना आणली आहे. या अंतर्गत 9 लाख सौर पंप मंजूर करण्यात आले आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या निकषामध्ये बदल करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. या मागणीचा विचार करून आता मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे बदल करून मार्गदर्शक सूचना काढण्यात याव्यात, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यानंतर LPG gas ग्राहकांसाठी मोठी बातमी. सर्वांना मोठी खुशखबर. 22 सप्टेंबरपासून LPGचे दर कमी होणार. सरकारने केलेल्या GST कपातीमुळे दैनंदिन वापरातील अनेक वस्तू 22 सप्टेंबरपासून स्वस्त होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर गॅस सिलेंडरही स्वस्त होणार का, याबाबतचा शोध लोकांकडून इंटरनेटवर सर्च मारून घेतला जात आहे. तसेच गॅस सिलेंडरच्या दरामध्ये कपात होणार की नाही, याबाबत चाचपणी केली जात आहे. सरकार घरगुती सिलेंडर आणि व्यावसायिक वापराच्या सिलेंडरवर वेगवेगळ्या दराने GST आकारते. घरगुती सिलेंडरवर 5% GST आकारते, तर व्यावसायिक वापराच्या सिलेंडरवर 18% GST आकारला जातो. GST कौन्सिलकडून LPG सिलेंडरवरील GSTतील बदलांबाबत घोषणा केलेली नाहीये. याचा अर्थ LPGवर GST कमी होणार नाही. 22 सप्टेंबरपासून होणाऱ्या GST कपातीनंतरही घरगुती आणि व्यावसायिक वापराच्या LPG सिलेंडरच्या दरामध्ये कुठलाही बदल होणार नाही. त्यामुळे घरगुती आणि व्यावसायिक वापराचे दर जैसे थे राहणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. केंद्र सरकार तसेच राज्य सरकार गेल्या अनेक वर्षापासून इलेक्ट्रिक व्हेकल वापरण्याला प्रोत्साहन देत आहेत. याच निर्णयाचा एक भाग म्हणून महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा राज्यातील अनेक इलेक्ट्रिक वाहनधारकांना फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने राज्यातील 3 महामार्गांवर सरकारने इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल माफी दिली आहे. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या. शेतकऱ्यांना आता 5 वर्षांसाठी मोफत वीज दिली जात आहे. तसेच दिवसा 12 तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी प्रकल्प सुरू होणार आहे, जो डिसेंबर 2026 पर्यंत पूर्ण होईल. यानंतर महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असेल जिथे शेतकऱ्यांना दिवसा 12 तास हरित वीज मिळेल. नदीजोड प्रकल्पांमुळे शेती आणि उद्योगांसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल, असेही ते म्हणाले.
त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने तब्बल 30 जिल्ह्यांमध्ये नुकसान झाले आहे. राज्यातील 17,85,714 हेक्टर इतके क्षेत्र या पावसाने बाधित झाले आहे. आधीच शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, त्यात शेतातील पिके देखील हातातून गेल्याने बळीराजा अडचणीत आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारने तातडीने मदत करावी अशी मागणी काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50 हजारांची मदत जाहीर करावी अशी मागणीही त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलांना KYC केली जाणार आहे. या योजनेत आता महिलांना पुन्हा अर्ज करता येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान आता अदिती तटकरे यांच्या पोस्टवर देखील अनेकांनी प्रश्न विचारले आहेत. अनेकांनी योजनेसाठी अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अनेक निकष निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये 21 ते 65 वयोगटातील महिला लाभ घेऊ शकतात. दरम्यान मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात अर्ज प्रक्रिया बंद झाली. त्यानंतर ज्या मुली 21 वर्षाच्या झाल्या त्या मुलींना अर्ज करता येत नसल्याची तक्रार अनेक जण करत आहेत. त्यामुळेच पुन्हा एकदा अर्ज प्रक्रिया सुरू करण्याची मागणी केली जात आहे.